नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अठरा नोव्हेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरपासून थोडासा पुढे सरकला. याचबरोबर येणाऱ्या तीन ते चार दिवसानंतर म्हणजेच तेवीस तारखेला अजून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीर सक्रिय होईल. त्यावेळेलाही हिमालयातील जो उत्तर उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर बंगालच्या उपसागरातून जे राज्यभरामध्ये सातत्याने बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होत होता त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर येणाऱ्या पंचवीस ते सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र हे तयार होण्याची दाट शक्यता आहे. या कमी दाबा क्षेत्रावर मात्र राज्यभराचा जो दक्षिण भाग असेल त्याच भागामध्ये कदाचित पावसाची शक्यता आहे. शक्यतो करून जर वे कमी दाब क्षेत्रात जर निर्माण झालं नाही मात्र त्यावेळेला मात्र कोणताही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्यभरामध्ये कोणत्याही विभागामध्ये, याच्यामध्ये paschim Maharashtra असेल, Konkan असेल, खानदेश, Marathwada आणि vidharbha कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. थंडीचा जर विचार जर केला तर थंडी आता हळूहळू वाढायला सुरुवात होण्याची शक्यता, कारण उत्तरेकडून जे वारं आहे ते उत्तरेकडून वारे आता हळूहळू vidharbha त पोहोचत आहेत. याचबरोबर vidharbha तसेच Marathwada, उत्तर Maharashtra उत्तर Maharashtra याचबरोबर paschim Maharashtra आणि Konkan मध्ये थंडी हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे. आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला तर vidharbha चा उत्तरेकडील भाग जो असेल नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा जो दक्षिण भाग हा भाग असेल या भागामध्ये अठ्ठावीस ते तीस डिग्री. संपूर्ण राज्यभराचा विचार जर केला तर सरासरी तीस ते बत्तीस डिग्री हे मॅक्झिमम टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. आपण मिनिमम टेम्परेचरचा विचार केला तर vidharbha तील सोळा चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अकोला, अमरावती या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस, तसेच Marathwada चा विचार केला तर Marathwada तील संपूर्ण Marathwada मध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र जो छत्रपती संभाजीनगर असेल, जालनाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा, याचबरोबर पश्चिम Maharashtra तील अहिल्यानगर या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता जा आहे. याचबरोबर संपूर्ण पश्चिम Maharashtra जर विचार केला या भागामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगरचा काही भाग असेल. याचबरोबर Konkan किनारपट्टीचा जर विचार केला, Konkan जो समुद्र सपाटीचा भाग असेल, समुद्र सपाटीचा म्हणजे मुंबई शहर असेल, डहाणू, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अठरा ते वीस, काही काही ठिकाणी वीस ते बावीस डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर घाटमाथ्याचं जर पाहिलं तर घाटमाथ्यामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील जो अकोलबोवा धरणी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये आठ सोळा ते अठरा, याचबरोबर संपूर्ण अकोल नाशिक जिल्हा, धुळे, जळगाव या भागाचं पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आज नक्की करा. धन्यवाद.